नमस्कार मित्रांनो, Adii Creator YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण आलोय परत मासे पकडायला. इन बिन तयार केले, आता दाखवतो व्हिडिओतून तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ही इंद आहे, ह्याच्यात आम्ही चिंगलं पकडतो गरीसाठी. ही बघा, ही अशी चिंगलं आहेत, गरीसाठी लागतात आम्हाला. औसा आहे तो उडतायत, पकड जातील, हे पकडलेले आहेत ते कुठं. हे बारक्या काय आहेत. आणि हा आपला बंटी भाव आहे, दाखवतो तुम्हाला कसा काय ते. पुढं अजून गऱ्या बिऱ्या कशा टाकतात त्या. बघा कशी बंटी चिंगलं पकडतो. इकडं असतात या रानात चिंगलं आमच्या, गरीसाठी लागतात. बघ रे बघ, आहे काय बघ. वर टाक जल ना गावला. हे बघ केवढं गाठला. गरीसाठी चांगलं आहे आम्हाला, याला मासा पटकन लागतो. बघ बघ अजून बघ, चल पटापट. हे बघा आम्ही कशात ठेवतोय चिंगलं पकडून, अलवाच्या पानात. बंटीन बघा आज चार गऱ्या आणल्या नाहीत घरात चोरून, माहिती नाही आहेत घरी. ह्या आपल्या बकऱ्या आहेत, बकऱ्या पण बऱ्याच आहेत आपल्या. कोणाला बकरे बिकरे लागले तर सांगा, देऊया जमून. ही आमची तालाची ताल आहे, पोहायला बिहायला कोणाला यायचं असलं तर या. मस्तपैकी शुद्ध पाणी एकदम. हे बघा हा मळा आहे पूर्ण, पाणी बघा किती निवळ आहे एकदम. बंटी बघा कसा टोपणानं धार काढतोय. निसना आहे आमचा हातालायचा, त्याच्यावर लावली ना की चांगली धार निघते याला. हम्म आले आले. चिंगलं लावतोय आता आपण गरीला. थोड्याच वेळात गरी टाकणार आहोत आपण. बघूया काय लागतं काय तुमच्या आशीर्वादान. अशा प्रकारे चिंगलं लावली जातात हा गरीला. बंटी भाव आपला रेडी आहे फेकायला गाऱ्या. वारा बघाय सुटला आज. नदीवर आमच्या भाटण पण चांगला पडलाय माशासाठी. हे बघा बंटी आपला गाऱ्यांचं काम चालू करतोय, काट्या बिट्या खोवून. परवा एक पालू लागला होता, पण मी काय नव्हतो त्याच्यामुळे व्हिडिओ दाखवतो नाही आला. बंटी बघ कसा निरीक्षण करतोय गरीचं, मासा काय ओढतोय बिडतोय काय. हा इकडं चाप बीप लावलेला आहे गरीला. हा साव आहे, दिसतोय काय माहित नाही व्हिडिओ. हा बघा नाही दिसत आहे. मासा लागला ना की हा ही काठी पडते बा खाली वळलान की की समजून जायचं मासा लागलाय म्हणून. बंटी मास्टर आहे यातला, सध्या तरी हेच करतो काम तो. फायनली आपल्या गरीला मासा लागलाय आता पालू. बघा केवढा आहे हा बघा, आत्ताच लागलाय पालू आपल्या गरीला एक. मस्त काम झालंय. उद्याची सोय बारकी आहे का काय? मस्त झाला. किलो भराचा आहे ना?
किलो बरं.
किलो भराचा आहे पालू. गरी काढतायत आता बारक्या का. कुठे गेले? आत गेले वाटतं आरपार.
और पार घुसली.
दात बघा कसला आहेत त्याला.
पालू म्हणतात यास.
पालू म्हणतात ना ह्याचं दात बघा, हे बघा येते काय.
हम्म.